आज आपण पाहणार आहोत सरासरी. सरासरी म्हणजे मध्यभाग. आपण टाईप 1 पाहूया. उदाहरणार्थ 1, 2, 3, 4, 5, 6, 7 या संख्यांची सरासरी काढायची आहे. या संख्यांची सरासरी काढण्यासाठी मधली संख्या 4 आहे, म्हणजे सरासरी ही 4 आहे. याच संख्यांची सरासरी आपण वेगळ्या पद्धतीनेही काढू शकतो. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेद 2. पहिली संख्या आहे 1 अधिक शेवटची संख्या आहे 7 छेद 2, म्हणून 8 छेद 2 बरोबर 4. आता नैसर्गिक संख्यांच्या संदर्भातली सरासरी पाहूया. उदाहरण, पहिल्या 51 नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? पहिली संख्या आहे 1 आणि शेवटची संख्या आहे 51 छेद 2. 1 आणि 51 यांची बेरीज 52 छेद 2. 2ने 52ला भागायचे आहे, बरोबर 26. म्हणजेच पहिल्या 51 नैसर्गिक संख्यांची सरासरी आहे 26. टाईप तिसरा आहे समसंख्यांची सरासरी. पहिल्या 5 समसंख्यांची सरासरी किती? समसंख्यांची सरासरी विचारली असता दिलेल्या समसंख्येत 1 मिळवल्यास त्या संख्यांची सरासरी मिळते. मग 5 समसंख्यांची सरासरी विचारल्यास 5 अधिक 1 6, म्हणजे पहिल्या 5 संख्यांची सरासरी आहे 6. दुसरे गणित पाहूया. पहिल्या 22 समसंख्यांची सरासरी किती? समसंख्यांची सरासरी काढत असताना दिलेल्या संख्यात 1 मिळविल्यास त्या संख्येची सरासरी मिळते. 22 अधिक 1 बरोबर 23. नंतर दुसरे गणित, पहिल्या 20 समसंख्यांची सरासरी किती? 20 अधिक 1 21. टाईप 4 पाहूया. विषम संख्यांच्या संदर्भात. पहिल्या 9 विषम संख्यांची सरासरी किती? तर विषम संख्यांची सरासरी काढताना जेवढ्या संख्या विचारल्या असतील तीच सरासरी असते. पहिल्या 9 संख्यांची सरासरी आहे 9. दुसरे गणित, पहिल्या 21 विषम संख्यांची सरासरी किती? पहिल्या 21 विषम संख्यांची सरासरी आहे 21. पहिल्या 37 विषम संख्यांची सरासरी किती? 37 विषम संख्यांची सरासरी आहे 37.
टाईप 5 आहे मूळ संख्यांच्या संदर्भात. पहिल्या तीन मूळ संख्यांची सरासरी किती? पहिल्या तीन मूळ संख्या आहेत 2, 3, 5. मूळ संख्यांची सरासरी काढताना संख्येतील फरक सारखा नसल्यामुळे सर्व संख्यांची बेरीज करायची व किती संख्या आहेत ते छेदस्थानी लिहायचं. 2 अधिक 3 अधिक 5 बरोबर 10, 10 छेद 3 बरोबर 3.33. दुसरे गणित, पहिल्या 8 मूळ संख्यांची सरासरी किती? पहिल्या 8 मूळ संख्या आहेत 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19. या सर्वांची बेरीज येते 77. छेद त्या संख्या आहेत 8 बरोबर 9.62.